नमस्कार, कसे आहात सगळे? झाली ना काल संक्रांती? चला मग आज चाललेलं आहे आमचं मस्त बेत. हे करते मी मस्तपैकी मटर पॅटीस. मटर छान शिजवून घेतले, बटाटा पण शिजवलेला, त्याच्यामध्ये मसाले टाकले छानपैकी, बेसन पीठ, चावलचं पीठ म्हणजे तांदळाचं पीठ हे टाकून आपले छानपैकी असे करून घेतले. बघू शकता ह्याच्यामध्ये दिसतंय का मटर, मटर बटाटा पॅटीस. चला म्हटलं करा, काय झालं आता शेवटचं राहिले, म्हटलं तेल तसंच राहील म्हणून थोड्याशा तेलातच तळते. झाले सगळे करून झाले, खाल्ले पण. <laughs> आता म्हटलं शेवटी राहिले त्याचा थोडासा व्हिडिओ करा म्हटलं. छानपैकी असे पॅटीस करते. त्याच्याबरोबर खाण्यासाठी ना इकडं बघू शकता हिरवी चटणी पण बनवली आहे. ही मस्तपैकी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि पुदिना ह्याची चटणी बनवली. मस्त स्वाद येतो त्याच्याबरोबर खायला. बघू झालं का चटणी आणि हे काय आपलं पॅटीस. आणि इकडं केलेलं आहे हे बघा, त्याच्याच म्हणजे बटाटा आणि मटरची थोडीशी रस्सा भाजी पण केली. छानपैकी खायची भाताबरोबर. आणि <laughs> इकडं बघू शकता आमटी पण केलेली आहे. तर काल बाहेर गेलो ना, मग थोडीशीच आमटी केली आणि थोडंसं तसंच येळवणीचं पाणी ठेवलं म्हणजे ते, आणि मग आज आमटी केली, फोडणी दिली जरा. आणि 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 इथं बघू शकता छानपैकी पोळ्या पण केलेल्या आहेत. बघा पोळ्या खूप झाल्या. मग आमटी पोळी, आज पण पोळ्यांचाच बेत आणि पॅटीस, अशा 9-10 पोळ्या आहेत बघू शकता. ह्या पोळ्या झाल्या. दूध गरम करते साखर टाकून, आणि दूध पोळी, आमटी भात, मटर पॅटीस. इकडे ही पण आमटी केलेली आहे छानपैकी. बघू शकताय छान झालेले आहेत. आता डिश घेते काढायला. आहा, छान तळे, तेल शोषलं नाही काय नाही. एखाद्या वेळेस काय होतं, थोडंसं कमी जास्त काय झालं ना, तेल पण शोषलं जाते, शोषतात म्हणजे पॅटीस. आता हे टाकते.
मस्त आता घेते तळून छानपैकी. कमी गॅसवर तळून घेते, जास्त हलवत नाही कारण आकार बदलेल. हे आमटी पण गरम झाली, उतरून घेते आणि दूध गरम करते. चला, आज असा मस्त बेत आहे. आज पण पोळ्या बरं का. <laughs> मला आवडतात दूध पोळी खायला, त्यामुळे केल्या. आणि पुरण होतं ना शिल्लक, मग कशाला ठेवायचं म्हटलं, केल्या पोळ्या. उद्या मग काही चहा चपाती पण खाऊ नाही, चहा आणि पोळी पण खाऊ शकते. चपाती तोंडात आली. मस्तपैकी बघू शकता, लुसलुसीत लुसलुसीत पोळ्या झाल्या. वा, चला आता घेते हे सगळं करून मस्तपैकी. या जेवण करायला.